2 तासात अचानक वाढलेली मतदानाची टक्केवारी नेमकी कोणाच्या पथ्यावर पडते यावर nagar दक्षिणेच्या खासदाराचं लीड अवलंबून असणार आहे. शेवटच्या दिवशी पैसे वाटपाचे झालेले आरोप लंकेंवरच बुमरॅक ठरणार की काय असा प्रश्न यानिमित्त पुढे येत आहे. एकंदर भाजपला असणारं पोषक वातावरण, शेवटच्या 2 तासात अचानक आलेली भावनिक लाट आणि अपेक्षित झालेल्या मतदानाची टक्केवारी यावरून कमळ तुतारीला भारी पडणार असं चित्र nagar दक्षिणेत दिसू लागले. सुजय विखे मागच्यापेक्षा कमी मताने म्हणजेच साधारण 1 ते 2 लाखांनी निवडून येतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आता हा फक्त अंदाज आहे. तुम्ही आम्ही कोणीही मतदार राजाचा परफेक्ट अंदाज घेऊ शकत नाही. तरीही कमळ नेमकं कसं व का फुलणार याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. शेवटची आकडेवारी समोर आली त्यावरून nagar दक्षिणेत 63.77% मतदान झालं. दक्षिणेत सर्वात जास्त मतदान म्हणजेच 69.79% मतदान राहुरी तालुक्यात झालं, तर सर्वात कमी म्हणजेच 57.60% मतदान हे nagar शहरात झालं. त्या व्यतिरिक्त शेवगाव तालुक्यात 62.74, पारनेर तालुक्यात 63.97, श्रीगोंदा तालुक्यात 62.54 तर कर्जत जामखेडमध्ये 65.81% मतदान झालं. शिवाजी कर्डिले, संग्राम जगताप, राम शिंदे, मोनिका राजळे, बबनराव पाचपुते, विजयराव आवटी या महायुतीच्या दिग्गजांनी सुजय विखेंचे प्रामाणिक काम केल्याचे मतदानाच्या आकडेवारीवरून दिसले. आता सोशल मीडियाचा एकंदर कल पाहता निलेश लंकेंची बाजू वरचढ असल्याचे अनेक राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. मात्र आमचे म्हणणे या उलट आहे. त्याची कारणेही तशीच आहेत. मतदानाच्या दिवशी महायुतीच्या सर्वच नेत्यांनी प्रामाणिक राहून जास्तीत जास्त मतदान घडवून आणलं, हे विखेंच्या विजयाचा पाया रचणारे ठरलं. दुसरीकडे महिलांनी या निवडणुकीत उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. शेवगाव तालुक्यात 1,02,040, राहुरी तालुक्यात 99,733, पारनेर तालुक्यात 1,00,686, nagar शहरात 79,528 तर कर्जत जामखेडमध्ये 98,985 हजार महिलांनी मतदान केलं. दक्षिणेत एकूण 5,74,000 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. महिलांचे वाढलेले हेच मतदान विखेंसाठी निर्णायक ठरणार आहे. महिला व पुरुषांच्या मानसिकतेचा विचार केला तर मतदानाला जाईपर्यंत पुरुषांचे विचार बदलत असतात. पुरुषाला कधी भाजप चांगला वाटतो तर कधी लंकेंसारखा सर्वसामान्य उमेदवार खासदार व्हावा असं वाटू लागतं. तसं महिला उमेदवाराचं नसतं. 75% महिला मतदार सक्षम लोकशाहीचा विचार करून योग्य उमेदवारालाच मतदान करतात.
मोदींनी महिलांसाठी राबवलेल्या योजनाच महिलांना मतदानासाठी खेचून आणण्यास कारणीभूत ठरल्या असा नगरीपंचचा अनुभव आहे. शेवगाव तालुक्यात सर्वाधिक महिलांनी मतदान केलं, तेथे मोनिका राजळे म्हणजेच महिला आमदार आहेत. शिवाय तेथे शेवटच्या टप्प्यात पंकजा मुंडे यांची सभा घेण्यात आली होती. शेवगाव तालुक्यात 1 लाखांच्या वर महिलांनी मतदानाला येत आपला अधिकार बजावला. त्यात 70% महिलांनी विखेंच्या बाजूने मतदान केल्याच्या चर्चा आहेत. शेवगाव खालोखाल पारनेर तालुक्यात लाखांच्या वर महिलांनी मतदान केलं, तेथेही 60% महिलांनी मोदींच्या विकासाला साथ दिल्याची चर्चा आहे. त्या खालोखाल कर्जत जामखेड तालुक्यात सुमारे लाखांच्या आसपास महिलांनी मतदान केलं, तेथेही राम शिंदेंनी केलेले प्रामाणिक काम व शासकीय योजनांच्या लाभार्थी महिलांची संख्या लक्षात घेता 70% मतदान भाजपला होण्याची शक्यता आहे. राहुरी तालुक्यात धनश्री विखेंनी केलेल्या कामाची पावती महिलांच्या मतदानावरून दिसून आली. राहुरीत सुमारे लाखाच्या आसपास महिलांचे मतदान झालं. शेवटच्या टप्प्यात अचानक वाढलेले मतदान कोणाच्या पथ्यावर पडणार? नगर शहरात झालेले कमी मतदान कोणाला फटका देणार? काही प्रमुख नेत्यांची निष्क्रियता कोणाला जड जाणार? हे काही प्रश्न अनुत्तरितच आहेत. या सगळ्या प्रश्नाची उत्तरे येत्या 4 जूनला समजतील. मात्र विखेंच्या विजयातील फरक हा गेल्या वेळीपेक्षा कमी राहणार असे चित्र एकंदरीत दिसते. विखे लंके लढतीत कोण विजयी होईल, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.